नमस्कार, मी दीक्षा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण, कारण की यूट्यूब चॅनल ओपन केला तेव्हापासूनचा तर आत्तापर्यंतच्या ज्या मी गलत्या चुका झाल्या आहे, जेणेकरून ते तुमच्याकडून नाही झाल्या पाहिजे, याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी जेव्हा यूट्यूब चॅनल ओपन केला तेव्हा मला काही बेसिक नॉलेज होता फक्त यूट्यूबचा, की जो क्रायटेरिया राहते बा वन के सबस्क्रायबर आणि फोर थाउजंड जो वॉच टाईम राहते तो. तर मी रेग्युलर आपले रील्स वगैरे टाकत होती. तर माझ्या चॅनलला दोन महिने कंप्लीट झाले होते आणि माझे वन के सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले होते. पण त्याच्यानंतर मला वॉच टाईमबद्दल तेवढं नॉलेज नव्हता. मला वाटलं जो आपण रील्स टाकतो, जे शॉर्ट व्हिडिओ टाकतो, त्याचा जो वॉच टाईम म्हणजे जो वॉच टाईम राहते तोच लॉंग म्हणजे मोनिटायझे मोनिटायझेशनसाठी तोच आपला टायमिंग घेतला जातो. पण हे माझं चुकीचं होतं. जेव्हा मग मी यूट्यूबवर आणखी व्हिडिओज चेक केले, ज्यांना अनुभव आहे, जे व्हिडिओ टाकतात, तेव्हा मला कळलं की आपण जे शॉर्ट व्हिडिओ टाकतो त्याचा जो वॉच टाईम वॉच टाईम राहते तो मोनिटायझेशनसाठी घेतला जात नाही. तर माझ्या चॅनलला दोन महिने कंप्लीट झाले होते आणि तेव्हा मला ही गोष्ट कळाली, बाकी माझ्याकडून इतकी मोठी चूक कशी झाली, मला आधी पूर्ण अनुभव घ्यायला पाहिजे होता. पण म्हटलं आता काय करायचं. तर मग असेच मी यूट्यूबवर नाही का रील्स स्क्रोल करत होते, तर मला तिथे एक दिसलं होतं बा की तुम्हाला चॅनल मोनिटायझेशन करायचं आहे काय. तर मी तिथे असंच सहज हाय म्हणून मेसेज टाकला, तर त्यांच्याकडून लगेच रिप्लाय पण आला. तर ते बोलले आम्ही तुमचं चॅनल मोनिटायझेशन करून देऊ. तर आम्ही त्यांना बोललो की आम्हाला फुल मोनिटायझेशन नाही पाहिजे, आमचे सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर आम्हाला काही तुम्ही टिप्स द्यावा म्हणून कसं व्हिडिओ टाकल्या पाहिजे, कोणत्या प्रकारे व्हिडिओ टाकल्या पाहिजे. तर त्यांनी असेच ते आम्हाला मेसेज करत गेले आणि आम्ही पण त्यांचा रिप्लाय दिलो. तर त्यांनी आमच्या चॅनलवर यूट्यूब पाच म्हणजे पाचशे सबस्क्रायबर टाकले, पाचशे सबस्क्रायबर टाकले. त्याच्यानंतर आम्ही त्यांना बोललो की आम्हाला सबस्क्रायबर नाही पाहिजे, आम तुम्ही वाटल्यास आमचं मोनिटायझेशनचा जो राहते टायमिंग त्याचे एक दोन मिनिट या पाच मिनिट तरी आम्हाला तुमच्यावर विश्वास झाला पाहिजे, त्याकरिता तुम्ही आम्हाला काहीतरी वॉच टाईम कंप्लीट करून द्या. तर त्यांनी ते केलं नाही आणि सबस्क्रायबर आणखी पाचशे टाकले. मग त्याच्यानंतर ते पैसे पैशाची मागणी केली त्यांनी, पण आम्ही जेव्हा त्यांची मागणी नकार केली त्यांनी ॲटोमॅटिकली डायरेक्ट जे आहे त्यांनी जेवढे पण सबस्क्रायबर आमच्या चॅनलवर टाकले होते ॲटोमॅटिकली एका सेकंदामध्ये त्यांनी पूर्ण डिलीट केले. तर म्हटलं असं कसं काय झालं बा म्हटलं, आणि आता जेवढे सबस्क्रायबर टाकले आणि आणि आताच एकच सेकंदामध्ये म्हणजे कसे काय डिलीट केले. तर बघा, जे आपल्या चॅनलला जे आपल्याला म्हणजे असं गोड बोलून आपल्याला फसवतात आणि जे म्हणतात की तुमचं चॅनल मोनिटायझेशन करून देतो, तर यांच्यावर विश्वास नका ठेवू. आम्ही वाचलो तर तुम्ही पण याच्यातून वाचा आणि असं फालतू याच्यामध्ये नका फसू. आपलं आपण स्वतःवर विश्वास ठेवू तर आपला हे चॅनल एक ना एक दिवस नक्की मोनिटायझेशन होईल. तर सपोर्ट करा, आपण जे नवीन क्रिएटर राहतो आपण एकमेकांना सपोर्ट करू तेव्हाच सामोर जाऊन. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नमस्कार.